बारी समाज मंडळातर्फे मुंबई विभाग बारी समाजातर्फे आयोजित आजच्या या उपवर वधू मेळाव्याचे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई मंडळाचे आन बान आणि आन आदरणीय श्री पोलीस अधीक्षक दिनेशजी बारी साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित उद्घाटक श्री नेमाडीजी, कार्यक्रमाला उपस्थित श्री इंगोलीजी, कार्यक्रमाला उपस्थित उपसचिव आदरणीय श्री धुळे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय विठ्ठलरावजी डॉक्टर विठ्ठलरावजी डाबरे साहेब, मंचावर उपस्थित माझे सर्व सन्माननीय मित्र, मंचावर उपस्थित आदरणीय ताई, इथे उपस्थित सर्व सन्माननीय समाज बांधव, आदरणीय ताई, प्रिय मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय उत्साहाचा आनंदाचा दिवस आहे. प्रत्येक जण हसऱ्या चेहऱ्याने इथे आलेला आहे आणि याचं बघून खूप आनंद होतो, खूप मजा वाटते आहे, खरोखर मनापासून आनंद होत आहे. आपल्या सर्वांचं इथे संत गजाननांच्या नगरीमध्ये या पावनभूमीमध्ये मी मनापासून मंडळातर्फे स्वागत करतो, या समाजातर्फे स्वागत करतो आणि दलाल कुटुंबियांतर्फे मी आपलं सर्वांचं इथे मनापासून स्वागत करतो. मला खूप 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 बरं वाटत आहे आणि असंच आनंदाने सगळं आपण करूया. आणि गजानन महाराज नक्कीच तुमच्या मनामध्ये जे जे आहे, तुम्हाला जे जे वाटतं की नाही मला हे इथे मिळावं, तरुण मंडळी समोर बसलेली आहे, ताई बसलेली आहे छोट्या, तुम्हाला भगवंत परमेश्वर गजानन महाराज सगळं देतील असं मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. तर आनंदाने आणि उत्साहाने करा. मुंबई मंडळाबद्दल काय बोलायचं, सतरा वर्ष झाली कंटिन्युअस हा कार्यक्रम ते मंडळी घेत आहे. अशोकजी अस्वार कार्य मंडळाचे सध्या अध्यक्ष आहेत, त्यांचे सर्व सहकारी आणि ते स्वतः इतकी मेहनत घेतात की त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. प्रत्येक वेळा हसऱ्या चेहऱ्याने सगळ्यांचा उत्साहाने स्वागत करणे, जास्तीत जास्त या समाजासाठी चांगलं काम करणे, आणि वाहून दे. आजकाल सगळ्यांकडे सगळं आहे पण वेळ नाही. तो महत्वाचा किमती वेळ काढून ही मंडळी, अशोकजी अस्वार मी स्पेशल मेन्शन करेल, ही व्यक्ती आणि ह्यांचे सगळे सहकारी, त्यांच्या कष्टाला मोल नाही. कोण करतं हो, कोण करायला लागला? आपल्याला आपलं स्वतःचे सुचत नाही. समाजासाठी अठरा वर्षापासून एखादं काम सुरू केलं, वर्ष दोन वर्ष केलं, तीन वर्ष आणि बंद पडलं, त्याला फार महत्व नाही असं मला वाटतं. परंतु कंटिन्युअस एखादं काम सतरा वर्ष करणं, वीस वर्ष करणं, पंचवीस वर्ष किंवा एकोणतीस तीस वर्ष करणं. इथे पांडुरंग भाऊ आहेत, सुभाषजी हागे आहेत, जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील सगळी मंडळी आहे. ह्या मंडळीने सुद्धा सामूहिक विवाहाचा जो कार्यक्रम आहे जळगाव जामोद परिसरामध्ये, हा एकोणतीस वर्ष कंटीस कंटिन्युअस एकोणतीस वर्ष सामूहिक विवाह केले. त्या काळामध्ये त्या कामाची फार गरज होती, लोकांना मंच पाहिजे होता आणि मग त्यामध्ये सगळ्यांची सेवा घडायची. इतक्याच लोकांमध्ये तीस तीस विवाह, चाळीस चाळीस विवाह दरवर्षी एकाच कार्यक्रमामध्ये व्हायचे आणि खूप आनंद यायचा. तर ह्या जळगाव जामोद येथील मंडळींनी, संग्रामपूर येथील मंडळींनी, वरवट बकाल येथील मंडळींनी ह्या बारी समाजामध्ये एक मोठा घडा धडा घालून दिला आहे. आणि ह्याच भागातून, ह्याच समाजातून अशोकजी अस्वार आहे. आम्ही एकोणतीस वर्ष सामूहिक विवाह केलेत आणि हे अठरा वीस वर्ष झाले हा कार्यक्रम करतायत. भगवंत तुम्हाला खूप आयुष्य देवो सर्वांना आणि ही समाजाची सेवा अशीच तुमच्या हातून घडत राहो असं मला मनापासून वाटते. हे सगळ्यांना माहिती आहे, हे बोलण्याची सुद्धा गरज नाही. परंतु खरोखर आपण एक दिवस कोणाला देऊ शकत नाही. कोणाला कार्यक्रमाला बोलवलं तर म्हणते नाही यार मला त्या दिवशी ना हे हे काम आहे. पण तुमचं खरोखर परत परत मी इथे स्वागत करतो आणि हे असंच कंटिन्यू करा. या समाजासाठी ज्याला जे जे करता येईल, छोटं मोठं करता येईल ते करायचं. तरुण मंडळी आहे, आत्ता सगळं ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होऊन वर आलेले आहेत, त्यांना त्यांचं काम आहे. त्यांना हे भाषण असं वाटतं हे काय आहे, आम्हाला आमचं काम सुचत नाही, मला लग्न करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, संसार करायचा आहे. येस, तुम्ही तेच करायला पाहिजे. परंतु जे जे याच्यातून रिलॅक्स झालेले आहेत त्यांनी जे जे या समाजासाठी चांगलं करता येईल हे करायलाच पाहिजे. अतिशय कष्टाळू, अतिशय प्रामाणिक समाज आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण इथे आला आहात. खरोखर किती मोठा आनंद आहे. हे आमचं नशीब आहे जळगाव जामोद किंवा ह्या शेगाव तालुक्याचं की आम्हाला दरवर्षी तुमच्या भेटी होतात. आणि मी हे मागच्या वर्षी बोललो होतो की खरोखर तुम्हाला सगळ्यांना बघून खूप मोठा आनंद होतो. जीवनामध्ये रिटायरमेंट नंतर आहे काय हो? येस, म्हणजे हे बोलू नये, तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना, व्हॉट्सअपवर सगळं ज्ञान आहे. तर जेवढं होईल तेवढं मिक्स व्हायचं, लोकांशी भेटायचं, हसायचं, थोडंसं खायचं, भरपूर पाणी प्यायचं, भरपूर झोप घ्यायची आणि आनंदाने जगायचं, आपलं आयुष्य वाढवायचं. आता साठ ते ऐंशी हे म्हातारपण नाही, that is senior citizenship, साठ ते ऐंशी वर्ष.
आणि ऐंशी वर्षानंतर जे असतील ते म्हातारे. तर कुणीही पं अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर नो म्हातारा, it is senior citizenship. आणि एन्जॉय करा खरंच. म्हणजे असं एक समाजाचा घटक म्हणून ह्या कार्यक्रमाशी आज त्याचा काही संबंध नाही, परंतु सगळे सिनियर सिटीजन इथे आहेत मॅक्झिमम, त्यांनी आनंदाने जगावं आणि आपलं लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवून आपली तब्येतसुद्धा व्यवस्थित ठेवावी. आपण सगळे ह्या समाजासाठी इतक्या लांबून आला, प्रत्येकाच्या मनात कुठली तरी हे आहे. माझ्या भाषण यांना असं वाटत असेल की तुम्ही भाषण द्यायला आले का इथे. थोडासा वेळ होता, मला आयोजकांकडनं कळलं की यस तुम्ही बोलू शकता, थोडा वेळ मंडळी येत आहे आणि म्हणून हे सगळं बोललो. आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप आभार, अभिनंदन आणि स्वागत. भगवंत तुमच्या इच्छा पूर्ण करो, गजानन महाराज तुमची इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. Thank you, thank you Mumbai मंडळ, thank you.
धन्यवाद सर. या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले अंजनगाव सुर्जी येथील सन्माननीय प्रल्हादरावजी आवणकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी मुंबई मंडळाचे सन्मान्य सचिव आमचे सुरेश भाऊजी ढगे यांना विनंती करतो की त्यांनी आवणकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय प्रल्हादरावजी आवणकर साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी मुंबई मंडळाचे सचिव श्री सुरेश भाऊ ढगे यांना विनंती करतो. सोबतच पानवेली बहुउद्देशीय संस्था अमरावती येथील अध्यक्ष अनिलजी सुने साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी अनिलजी सुने साहेबांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी मुंबई मंडळाचे सन्मान्य सचिव श्री सुरेश भाऊ ढगे यांना विनंती करतो त्यांनी सुने साहेबांचं सुद्धा या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देण्याचे स्वागत करावं. यानंतर मुंबई मंडळाचे सन्माननीय माजी अध्यक्ष मुंबई येथील डॉक्टर विठ्ठलरावजी डाबरे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय डॉक्टर विठ्ठलरावजी डाबरे साहेब.
नमस्कार बंधू भगिनींनो. हॅलो, हां, नमस्कार बंधू भगिनींनो. सर्वप्रथम संत श्री गजानन महाराज तसेच आपल्या समाजाचे आराध्य दैवत संत श्री रूपलाल महाराज यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून मी माझे दोन शब्द आपल्या पुढ्यात ठेवतो.
आजच्या आपल्या समारंभाचे अध्यक्ष मुंबई विभाग बारी समाज विकास मंडळ मुंबईचे तरुण तडफदार असे व्यक्तिमत्व श्री अशोकजी अस्वार, तसेच मंचावर उपस्थित श्री नेमाडे साहेब, माझे परममित्र डॉक्टर दलाल, इथे उपस्थित असलेले आपले अधीक्षक पोलीस अधीक्षक श्री दिनेश बारी साहेब, बोधने साहेब, हागे साहेब, तसेच इतर सन्माननीय मान्यवर व इथे उपस्थित सर्व बंधू भगिनी, तसेच जीवनरूपी आकाशात उंचच उंच भरारी घेऊन यशाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान होण्यासाठी इथे उपस्थित झालेले सर्व उपवर मुलं आणि मुली, तसेच त्यांचे पालक आणि इथे उपस्थित असलेले सर्व समाज बांधव भगिनी आणि मित्रांनो, आज इथे जेवढे काही उपवर मुलं उभे इथे उपस्थित आहेत त्या सर्वांना असं वाटते की आपल्या जीवनामध्ये येणारी आपली जीवनसंगिनी ही अतिशय सुंदर, सुशील, सुशिक्षित, सुस्वभावी, सुसमजूतदार तसंच श्रीमंत बापाची मुलगी जर असली तर फार चांगलं. तसंच त्यांचे जे आईवडील आहेत त्यांनासुद्धा असंच वाटते आणि त्याही पुढे त्यांना असं वाटते की आपली जी सून आहे, होणारी जी सून आहे, ती सून ही जरी नोकरी करणारी जरी असली तरी तिने नोकरी सांभाळून आपलं घरसुद्धा सांभाळायला पाहिजे आणि आमच्या पुढे आयतं चहा आणि जेवणाचं ताट हे वाढून द्यायला पाहिजे. तसंच इथे आलेल्या उपवर युवतींना सुद्धा असंच वाटते की त्यांच्या जीवनामध्ये मिळणारा त्यांना जो जीवनसाथी आहे तो सुंदर, देखणा, सुशिक्षित, सुस्वभावी, चांगली नोकरी करणारा, सरकारी नोकरी असलं तर फारच चांगलं. त्याचप्रमाणे निरोगी आणि निस नि निर्व्यसनी असा असायला पाहिजे. अशाच अपेक्षा ह्या त्यांच्या आईवडिलांच्या सुद्धा आहेत. असायला पाहिजे, सुसंस्कृत असायला पाहिजे, निरोगी असायला पाहिजे आणि निर्व्यसनी असायला पाहिजे. ह्या सहा गोष्टी जर बघितल्या तर बाकीच्या गोष्टी थोड्या कमी जास्त प्रमाणात असल्या किंवा नसल्या तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तसंच आपल्या समाजामध्ये अजूनही पर्टिक्युलरली खेड्यापाड्यांमध्ये मुलांच्या लग्नाची समस्या आहे. तर ही समस्या कशी दूर करायची त्याकरता जे समाज धुरीण आहेत त्यांनी, जे राजकारणी लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन विचार मंथन करायला पाहिजे आणि त्यावर योग्य तो तोडगा सुचवायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्या समाजाची वाटचाल करायला पाहिजे. तसंच मित्रांनो, एक आणखी आपल्या समाजामध्ये किंवा बऱ्याच समाजांमध्ये प्रथा आहे की ओला आहेर. ओला आहेर म्हणजे कपडे वगैरे जे देतात लग्नामध्ये, कपडे वगैरे जे देतात वधूवरांच्या आईवडिलांना, तर ती जी प्रथा आहे आज मला असं वाटते की ती कालबाह्य आहे. त्याऐवजी इथे आलेल्या सर्वांनी एक करायला पाहिजे की त्याऐवजी आपण पैशाचा आहेर जर केला तर तो पैसा त्या यजमानांच्या कामात पडेल आणि त्यांना चांगली आर्थिक मदत होऊ शकते. स इथे बरेच सारे वक्ते आहेत, बऱ्याच साऱ्या लोकांना बोलायचं आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ काही घेणार नाही. सरते शेवटी मी आपणाला आपणा इथे सर्वांना जो जे वांछील तो ते लाहो ही सदिच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
बाहेर जे मान्यवर आणि पालक उभे आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आतमध्ये येऊन या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे बैठक व्यवस्था, तिथं आपलं स्थान ग्रहण करावं. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी सन्माननीय औरंगाबाद येथील रतनरावजी फुसे या ठिकाणी आले आहेत. मी फुसे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी मंचावर यावं. मुंबई मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष अशोक बुवास्वार यांना या ठिकाणी विनंती करतो का फुसे साहेबांचं या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन मंत्री आणि कुटे साहेब या यांचा या ठिकाणी एक वाजता त्यांचा शासकीय प्रोग्राम लाभलेला आहे, ते एक वाजता या ठिकाणी उपस्थित राहतील. तर छोटेखानी त्यांचा आपल्याला या ठिकाणी सत्कारासुद्धा या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा आहे. एक वाजता मधात ज्यावेळेस आपण ते यांचं आगमन होईल त्यावेळेस तो कार्यक्रम घेऊ. मी या सर्व मान्यवरांना विनंती करतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावरून या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे समोर बैठक व्यवस्था, या बैठक व्यवस्थेमध्ये येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. आणि मुंबई मंडळाचे आमचे सन्मान्य मित्र सुरेशभाऊ ढगे सचिव आणि अमरावतीतील आमचे सन्माननीय आपले मुंबई मंडळ सन्माननीय शैलेश भाऊ पायघन यांना विनंती करतो का त्यांनी आपल्या कार्यक्रमाचं जे मुख्य कार्यक्रम आहे परिचय सत्र, या परिचय सत्राला या ठिकाणी सुरुवात करावी. सन्माननीय पायघन आणि सर्व मान्यवरांनी या ठिकाणी बाजूला व्यवस्था केली आहे, तर या ठिकाणी आपण आपलं स्थान ग्रहण.